हॅलो फ्रेंड्स, मी स्नेहल, Smita's - Snehal's Yummy Kitchenमध्ये आपले स्वागत आहे. आज आपण बनवणार आहोत गणेश चतुर्थी स्पेशल गव्हाचे पौष्टिक मोदक. खूप छान वितळून द्यायचं आहे. मिक्स करून घ्यायचं आहे. गॅस आपला बारीक आहे. जवळजवळ हे पीठ एक कप पीठ भाजायला मला दहा ते बारा मिनटं लागलेले आहेत मीडियम गॅसवरती. याच्यामध्ये आपण पाव कप मिल्क पावडर टाकणार आहोत. मिल्क पावडरसुद्धा व्यवस्थित अशी मिक्स करून घ्यायची आहे, जेणेकरून त्याच्यामध्ये कोणत्याही प्रकारच्या गुठळ्या राहणार नाही. मिल्क पावडरमुळे ह्याला खूप छान अशी टेस्ट येते. आता हे मिश्रण सतत ढवळत राहायचं आहे, जेणेकरून याच्यामध्ये ह्या ज्या मिल्क पावडर टाकल्यावरती ज्या गुठळ्या होतात त्या पूर्ण मोडून काढायच्या आहेत आपण. तर हे पीठ जे आहे ते हलकंसं मी असं कोमट होऊन देणार आहे आणि मग त्याच्यामध्ये मी अर्धा कप सा पिठी साखर टाकणार आहे. चिमूटभर मीठ घालावं, जेणेकरून तो पदार्थ अजून रुचकर लागतो. आणि पंधरा मिनटं व्यवस्थित असं हे मिश्रण झाकून ठेवायचं. तुमच्या आवडीप्रमाणे ड्रायफ्रूट्स ॲड करू शकता. इथे मी काही काजू, बदाम आणि पिस्त्याचे काप घेतलेले आहेत. बाजारामध्ये वेगवेगळ्या प्रकाराचे असे मोदकाचे साचे येतात. त्या आता आपण मोदक बनवून घेऊया.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय, ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. ये सलोना रूप तेरा मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति, मेरे मंगल मूर्ति. रात दिन आंखों में तेरी जलती निर्मल ज्योति, जलती निर्मल ज्योति मेरे मंगल मूर्ति. तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए, तू अंधेरों को मिटाए, तू सोते भाग जगाए. तू धरती से अंबर तक सारे बुझते दीप जलाए. जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया, जिसके सर पे छाँव तेरी उसकी ये दुनिया. रुतबा उसका ऊंचा जिसने तेरा नाम लिया.
श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. ओ श्रीमंत दगडूशेठ गणपती की जय. बाप्पा मोरया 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 रे, बाप्पा मोरया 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 रे.
अतिशय पटकन आणि छान असे खुसखुशीत हे मोदक होतात. तुम्हाला माझी ही रेसिपी आवडली असेल तर please like, share and subscribe करायला विसरू नका. धन्यवाद.